आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
दोनशे रुपये काजूला हमी भाव. स्वामीनाथन आयोग लागू केलाच पाहिजे, केलाच पाहिजे. शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, शेतकऱ्यांच्या एकजुटीचा.
शेतकरी म्हणून
जय जवान.
शेतकरी बागायतदार.
शेतकरी म्हणून शेतकरी आम्ही पक्षावाले शेतकरी शेतकरी आहे. बरं, आजकाल होता ना. शेतकरी फळबागायतदार संघाचा, शेतकरी फळबागायतदार संघाचा. काजूला दोनशे रुपये हमी भाव, काजूला दोनशे रुपये हमी भाव.
एकच भाव, काजूला हमी भाव.
एकच भाव, काजूला हमी भाव. स्वामीनाथन आयोग लागू झालाच पाहिजे. स्वामीनाथन आयोग लागू झालाच पाहिजे.
अचानक आवाज आला म्हणून आम्ही बाहेर आलो. काय झालं?
निवेदन असं.
नाही
कोण आहे का इथं?
काल निवेदन दिला म्हणे.
नाही साहेब, बघा कोण आहे.
कोणच नाही, नाही.
नाही नाही बद्दल असेल ना.
बोलवलं बोलवलं.
निवेदन कोणी घेऊ काय ना त्यांचं?
नाही, कसं होतं?
नायब तहसीलदार कोणी घेऊ काय?
हो, हो, नाही, नाही, काय होतं ना?
अरे हे येईल त्यांना बाहेर काल निवेदन दिलं का? काल निवेदन दिलं होतं परवा निवेदन.
दिलंय?
मग आज येणार म्हणून, आज येणार म्हणून.
सोळा तारखेचा हे आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलं होतं.
आम्हाला काही कल्पनाच नाही, आवाज आला म्हणून बाहेर आलो.
अरे बाबा, मग आता त्यांनी तुम्हाला सांगितलं पाहिजे होतं काय बाबा असं असं हे सोळा तारखेचं प्रो- हे आहे, तुम्हाला त्यांनी कल्पना द्यायला पाहिजे.
त्यांनी कल्पना द्यायला
नाही, आम्ही हो, आम्ही दिलं.
एक वाट सोडता का नाही?
नायब तहसीलदार तरी येऊ दे ना.
मग हे ते पुन्हा उदाहरण म्हणजे शेतकऱ्याच्या भावनेत काय कदरच नाही. हो, इथे सुद्धा उदाहरण शेतकऱ्याच्या भावनेत कदरच नाही. आता एवढे शेतकरी आले तर आम्ही निवेदन अगोदर हे अगोदर आम्ही निवेदन दिलं होतं काय अ, हे जे सोळा तारीखला आपण अ, धरणे आंदोलन करणार, तर अजूनपर्यंत तहसीलदार इथे नाही. हे वाईट गोष्ट म्हणजे प्रशासन आम्हाला साथ देत नाही. म्हणजे आमचा आवाज केंद्रापर्यंत राज्य सरकारला पोचवायचा पाहिजे, पोचवायला पाहिजे, तो अजूनपर्यंत पोचणार नाही. इथेच कोणच नाही, अधिकारीच नाही.
आणि आम्ही सनदशीर मार्गाने
आणि सनदशीर मार्गाने कुठे क- अ, अ, गुंडागर्दी असं काय विषयच नाही ना.
न्याय हक्कासाठी भांडण
न्याय हक्कासाठी भांडत तर अधिकारी वर्ग आम्हाला येत नाही तर मग उपयोग काय? हो, मग आता एवढे आता आम्ही स- निवेदन देऊन सुद्धा आठ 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 दिवस निवेदन देऊन सुद्धा उपयोग नाही.
काय झालं? हो, टाउन मॅनेजर, काय झालं?
जरा.
घेतल्याशिवाय राहणार नाही. जरा शांत शांत राहा.
सगळ्यांका जागा जावची ना.
जागा जावची ना सगळ्या,
बोलणारे पुढे चला, वाटकडे बसा नका अजिबात.
खर्च एकशे एकोणतीस आहे, किलोला खर्च एकशे विद्यापीठाने नियोजन केले आहे.
आणि आपल्याला रेट मिळतो एकशे दहा रुपये. कमीत कमी दोनशे रुपये मिळाला पाहिजे.
कमीत कमी दोनशे रुपये
मिळाला पाहिजे.
बाहेर गेटवर थांबा, चला.
सगळ्यांनी गेटवर थांबा.
शेतकरी गेटवर चला.
गेटवर.
संदीप भाई काका बोलाय, काका एक दोन मिनिटं बोला.
बाबा
याच्या खाली घ्या.
येणाऱ्यांचे घ्या ऑफिसमध्ये येतात.
हो, इकडे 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 इकडे. काय नेमकी शेतकऱ्यांची काय मागणी आहे, कशा संदर्भात आंदोलन होतं, काय म्हणतात, काय
हे शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा म्हणून.
किती हमी भाव?
हा जो काही दोनशे रुपये आम्ही ठरवलेला आहे, जो कमाल किमान दर विचार करून जो दोनशे रुपये ठरवलेला आहे तो मिळावा, हाच त्याच्यामागचा हेतू आहे. कारण गेली बरेच वर्ष हा भाव हा कायम सातत्याने हा ते तितकाच मिळतो आहे. काजूचं उत्पादन क्षमता आणि त्याचा दर बघितला तर तसा काही ताळमेळ बसत नाही आहे आणि शेतकरी दिवसेंदिवस तोट्यात चाललेला आहे.
तुम्ही बोला साहेब, आज तहसीलदारांना आपण निवेदन दिलेले आहे, काजू जे बी आहे त्याला हमीभाव मिळावा म्हणून, काय नेमकी मागणी केलात आणि कशा प्रकारे प्रतिसाद मिळाला, कशा पद्धतीने हे सगळं आंदोलन झालं?
आम्ही आम्ही आठ दहा दिवसापूर्वी तहसीलदारांच्या ऑफिसात येऊन सर्व शेतकरी आणि आम्ही संघाची माणसं येऊन निवेदन दिलं होतं, आज तुम्ही हजर व्हा, इथे राहायचं आणि आमचा सोळा तारखेला धरणे आंदोलन आहे.
दोन्ही पकडा ना.
पण आज आम्हाला इथे वाईट परिस्थिती वाट वाटली की आज तिथे तहसीलदारही नाही आणि कोणच अधिकारी नाही. तेव्हा आम्हाला इथेच आता एक पहिला एक धक्का असा बसलेला आहे का शेतकऱ्याच्या पाठीमागे प्रशासन नाही. हा ते पूर्ण शेतकऱ्याचे तिथे थट्टा झाल्यासारखे आम्हाला आता तिथे वाटते. त्याचबरोबर मला एक पुन्हा एक दुःखाची गोष्ट बो वाटते की राजकीय पक्ष जे सगळे मतदानासाठी शेतकऱ्यांच्या आमच्या सगळ्यांच्या घरी जातात, एकही पक्षाने आम्हाला पाठी सपोर्ट दिला नाही, पाठिंबा दिला पाहिजे होता. बाबा शेतकरी बाबा बागायतदार आहेत, नारळ सुपारी केळी आहेत, ह्याच्या वन्य जे प्राण्यापासून जे नुकसान होतं त्यासाठी सर्व शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी एकही पक्ष नाही. तेव्हा ते एक दुःख वाटतं इथे. त्याच्यामुळे ह्या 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 सर्व गोष्टी हाताळण्यासाठी आता आम्ही पूर्णपणे एकजुटीने आमचा पूर्ण शेतकरी आम्ही आता ख खंबीरपणे उभा राहून सगळ्या शेतकऱ्यांना जो का न्याय देता येईल तो आम्ही एकजुटीने करण्याचा प्रयत्न करणार आहे.
आपण निवेदन दिलं आहे तहसीलदारांना, काय म्हटलंय निवेदनमध्ये?
आम्ही निवेदनात एकच विषय बोललेलो आहोत की जो हमीभाव आहे एकशे तीस रुपये किंवा एकशे दहा रुपयांची काजू जी बी आमची खरेदी केली जाते व्यापारी वर्गाकडून आणि आपला जो खर्च आहे काजू गोळा करण्यापासून साफसफाईपर्यंत तो दीडशेच्या वर जातो, एकशे सत्तर पंच्याहत्तर रुपयापर्यंत जातो. तो आम्हाला कमीत कमी दोनशे रुपयापर्यंत हमीभाव मिळावा यासाठी आम्ही तो त्या पद्धतीचं आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्या पद्धतीचं निवेदन देऊन तशा पद्धतीची आम्ही मागणी सरकार दरबारी करत आहे.
यापुढे तुमच्या आंदोलनाची दिशा कशी राहणार आहे?
आता यापुढे आम्ही सर्व गावोगावात, आता कसं कोल्हापूर जिल्हा आहे, रत्नागिरी जिल्हा आहे आणि सिंधुदुर्ग जिल्हा, पूर्ण आज सोळा तारीख हा दिवस सगळं संपूर्ण जिल्ह्यातील तहसीलदार कार्यालयात असे धरणे आंदोलन चालू केलं आहे. आणि ह्याला जर दाद नाही दिली शासनाने तर आम्ही जर तर सव्वीस पुढच्या वेळी पुन्हा आम्ही एक तारीख फिक्स तयार करणार आणि त्या तारखेनुसार आम्ही पूर्ण जिल्हाभर धरणे आंदोलन करणार आहे.
आंदोलन तीव्र होणार. तीव्र आंदोलन केला जातं.
आणि सगळ्यात वाईट म्हणजे राजकीय लोकांनी जरासुद्धा मना धोंगून असं बघितलं नाही आमच्याकडे, ते आम्हाला दुःख वाटतंय का मतदानासाठी तुम्ही गावागावात फिरता आणि कार्यकर्ते तुम्ही हे करता आणि शेतकऱ्यांच्या आता भावना ज्या आहेत त्या मांडण्यासाठी जे शेतकरी येतात त्यावेळी तुम्ही साथ दिली पाहिजे, त्या अजूनपर्यंत एकही राजकीय पुढारी इथे आला नाही, ते दुःख वाटतं आम्हाला.
श्रेय घेतले.
पण या काजू
फळबागायतदार संघ जो आहे त्याचं अभिनंदन करायला पाहिजे, कारण मान माननीय विलास सावंत अनेक वर्षापासून प्रयत्न करत आहेत. तीन वर्षापूर्वी त्यांनी जे संघ स्थापन केला त्यावेळी आम्ही पण वेगळ्या दोडामार्ग तालुका संघटना स्थापन केली होती काजू बागायतदार संघटना. तर अनेक माझे सहकारी पण यामध्ये आहेत, त्यावेळी आम्ही अनुभव अनेक अनुभव घेतलेत.
खरोखरच ही संधी आहे, आता जी आहे ती खरी संधी आहे. तीन जिल्हे एकत्र होऊन हा जो संघर्ष करतायत त्यामुळे, आणि राजकीय मंडळी जी आहेत आपली केंद्रात अनेक मंत्री आता आहेत, मग त्यांनी काम हे केलं पाहिजे, यामुळे हे जे आहे तिन्ही जिल्हे एकत्र आले आहेत. आता तुम्ही बघितलं तर पश्चिम महाराष्ट्र जर बघितलं असेल तर ऊस असेल, कापूस असेल, त्यावेळी सगळे एकत्र येतात, रस्त्यावर उतरतात आणि जे आंदोलनं करतात अतिशय तीव्र आंदोलनं करतात आणि त्याची दखल घेतली जाते. मात्र आम्ही लोकशाही मार्गाने जर ते धरणे आंदोलन करून जर त्याची अजिबात दखल घेतली जात नसेल तर पुढच्या वेळी ही तीव्र करावी लागतील, ही बाब. दुसरी गोष्ट म्हणजे अनेक मुद्दे आहेत ज्यामध्ये काजू जे दर मिळत नाही त्याला अनेक मुद्दे आम्ही अभ्यास केला त्याच्यामध्ये दिसले की काजू जो आहे हा काजू आपल्याकडचा उत्पादित होतो, हा पिकला जाणारा काजू तीन ते चार महिन्या प्रोसेसिंग पुरता पुरतोय, बाकी जो काजू आहे हा परदेशातून आयात केला जातोय. मग हा जो आयात केलेला काजू कोकणच्या नावावर खपवला जातो, त्यामुळे अनेक दर पडायला कारण कारण एक म्हणता येईल. कारण काय तर कोकणचा काजू हा विद्यापीठाच्या निकषानुसार त्यामध्ये असणारे प्रथिने आणि मिनरल्स जर बघितले तर सगळ्यात जगात चांगल्या दर्जाचा आहे. मग चांगल्या दर्जाचा आहे, मग त्याला कमी दर्जाच्या काजूमध्ये मिक्स करून जर विकलं असेल तर त्याचा भाव निश्चितच कमी होईल. म्हणून म्हणतोय की हा जो काजू आहे हा चांगल्या दर्जाचा जगासमोर गेला पाहिजे आणि तो जगासमोर केव्हा जाऊ शकेल तर त्यासाठी आपल्या राजकीय मंडळींची इच्छाशक्ती पाहिजे. अधिक जे कारखानदार आहेत त्यांनी पण स्वतंत्र ब्रँड करून जर हा काजू तयार केला असेल आणि त्याला ब्रँडिंग झालं असेल की सिंधुदुर्ग काजू ही आहे आणि इतर बाकीची काजू बेनिन असेल, इतर आफ्रिकन काजू असेल, ही वेगळी असेल तर त्याला वेगळा भाव मिळू शकेल. आता अनेक कारखानदारांना भेटलो, त्यामुळे कारखानदारांनी सांगितले की आम्ही ज्या ठिकाणी विकतो काजू, बऱ्याच ठिकाणी आपल्या विमानतळावर काजू विकला जातो, परदेशात काजू विकला जातो, तिथे काय विकला जातोय तर सिंधुदुर्गचा काजू म्हणून विकला जातो, त्याला दोन हजार अडीच हजार दराने किलो दराने जातो काजू, आणि तोच काजू इथला आठशे रुपये आम्ही दराने विकतो असे कारखानदार आम्हाला फसवत आहेत. म्हणजेच इथे मोठ्या प्रमाणात फसवणूक होते. या फसवणुकीला जर आळा बसला पाहिजे तर कुठेतरी एक बंधनं, सरकारची बंधनं आली पाहिजेत प्रत्येक विक्रीवर, आणि ती बंधनं जर असतील तरच शेतकऱ्याला जो आहे तो दर मिळू शकेल. दुसरी गोष्ट, शेतकऱ्याला असणारा खर्च, शेतकऱ्याचा आता जर विचार केला, खर्चाचा विचार केला असेल तर विद्यापीठ सांगतं एकशे एकोणतीस रुपये खर्च येतोय, पण आमचा अनुभव असा आहे की एकशे पंचेचाळीस रुपयेपर्यंत साधारण खर्च जातो. एक किलो काजू पिकवायला एकशे पंचेचाळीस रुपये खर्च जातो. मग एकशे पंचेचाळीस दराने जर काजू पिकत असेल तर एकशे वीस विका दराने विकून कसा परवडेल त्याला? म्हणून मी आता या दोन तीन वर्षामध्ये बघितलंय की शेतकऱ्यांनी खत घालायचं बंद केलंय, उत्पादन खर्च जो आहे तो कमी करण्याचं काम केलंय, औषध फवारणी बंद केली आहे. त्यानंतर बऱ्याच बागा दुर्लक्षित सोडल्या शेतकऱ्यांनी. बरेच शेत
या ठिकाणी या ठिकाणी साहेब तुम्हाला जरा थांबवतोय. तुम्ही एक कृषी तज्ज्ञ म्हणून सुद्धा कार्यरत आणि एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केलात, कारण काजू पीक जे आहे त्याच्यामध्ये मशागत खर्च आहे आणि सगळा जो तुम्ही आता खताचा उल्लेख केलात, खतच नाही तर मजुरी, त्याच्यानंतर जे आपण औषध फवारणी करतो, त्यानंतर खत पुरवठा करतो, हे जे गणित आहे गेल्या दहा वर्षापूर्वी हा खर्च किती होता आणि आज किती झाला, काय विश्लेषण कराल?
तीन वर्षापूर्वी आम्ही विद्यापीठाकडे याची खर्चाची मागणी केली होती संघटना असताना. त्यावेळी विद्यापीठाने सांगितलं की अठ्ठ्याहत्तर रुपये वीस पैसे काहीतरी खर्च येतोय एका किलोमध्ये, आणि आता यावर्षी जर मागणी केली असेल तर एकशे एकोणतीस रुपये खर्च काढला. त्याचा जर विचार केला तर सगळ्यात मजुरीचा खर्च हा जास्त आहे. मजुरी त्यांनी किती धरलेली आहे? दोनशे तीस रुपये, दोनशे ऐंशी रुपये मजुरी धरली. आपली मजुरी किती आहे? मनुष्य जर असेल तर सहाशे रुपयाच्या वर, वर, त्याच्या खाली नाही. आणि स्त्री जर असेल तर तीनशे रुपये चारशे रुपयेपर्यंत मजुरी देते. मग ही मजुरी जर धरली असेल तर म्हणून म्हणतो की एकशे पंचेचाळीस रुपयापेक्षा जास्त खर्च शेतकऱ्याला येतो एक का-, एक काजूचा, एक किलो काजू पिकवायला. म्हणजे याचा गणित कुठेतरी घातलं पाहिजे. म्हणूनच आपला शेतकरी काजूपासून दुराव दूर जातोय. आम्ही मागच्या वेळी आवाहन केलं होतं की काजू विकून नका, बाजारात आणू नका, पण अशी परिस्थिती नाही. शेतकरी हा पूर्णपणे तो बा-, जो आहे तो पूर्णपणे ते काजूवर अवलंबून आहे. आज काजू घेऊन जाणार बाजारात, तिथे विकणार आणि बाजार घेऊन येणार, ही परिस्थिती आहे. त्यामुळे त्याला आपण रोखू शकत नाही. आणि म्हणून म्हणतोय की हा जर दर दोनशे रुपये झाला असेल तरच शेतकऱ्याला प-, परवडेल. जो आता सुपारीकडे वळतोय शेतकरी, सुपारी हे आपलं पीक ठराविक मर्यादा आहे त्याला, मग ते मर्यादा बाळगून जर केलं असेल तरच होणार आहे. मात्र काजूमध्ये आपण व्यवस्थित मोठ्या प्रमाणात करू शकतो आणि कुठेही करू शकतो, असं आपल्याकडे वातावरण आहे आणि जमिनी आहे. मग त्या भागामध्ये जर काजू पिकत असेल आणि त्याला भाव मिळत नसेल तर उद्या शेतकरी हा जशी आत्महत्या प्रकार तिकडे, अ, इतर राज्यामध्ये चालतो तीच परि-, तीच परिस्थिती येईल. कारण दुर्लक्षित आता बऱ्याच वेळेस बागात जायचं सोडले शेतकऱ्याने. दुसरी आणखी एक गोष्ट सांगायची म्हणजे विम्याची बाबतीत विम्याचे जे निकष आहेत, पीक विम्याचे काजूचे निकष आहेत, हे पूर्णपणे चुकीचे आहेत. मागच्या वेळी त्यांना शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला, पण काही ठराविक तालुके ठराविक शेतकऱ्यांना मिळाला आहे. त्याला कारण पीक विम्याचे जी बंधनं आहेत त्यात ते कारण आहे. आणखी गोष्ट सांगायची तर जे हे निकष जे आहेत पीक विम्याचे, जे हवामानाच्या आधारित आहेत, हे जसे इतर पिकांना इतर राज्यामध्ये जे लावलेले आहेत तसे निकष इथला अभ्यास करून लावला जात नाही. तिथे ऑफिसमध्ये बसून किंवा मंत्रालयात बसून हे निकष ठरवले जातात. तसं न करता हे निकष इथे आपल्याकडे येऊन अभ्यासून त्यानुसार लावले पाहिजेत, तरच ते काजू पीक परवडू शकेल. दुसरी गोष्ट आहे, विद्यापीठ पण याच्यामध्ये कमी पडतं असं आम्ही म्हणेन, कारण विद्यापीठाकडे अनेक वेळा मागणी केली, खोड किड्याचा एवढा त्रास आपल्याकडे होतोय की दरवर्षी वीस टक्के झाडं मरतायत. मग यासाठी विद्यापीठांना आम्ही सांगितलं तर विद्यापीठ त्याला दखल बागेत जाऊन बघितलं पाहिजे काय परिस्थिती आहे. एक सांगितलेलं आहे खोडकिडा अमुक करा, पण त्याच्या पलीकडे आणखी थोडं संशोधन झालं पाहिजे, तरच ते अनेक ज्या किडीचा त्रास होतो तो थांबू शकेल आणि जे आपल्याला पीक उत्पादन वाढू शकतं.
घ्या घ्या राजकीय बातमी घ्या. घ्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.